फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत सेवालाल, संत भगवान बाबा, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभा समारंभाचे आज मार्गदर्शन सभेचे प्रमुख नेते आदरणीय या राज्याचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे नेते धनंजयजी मुंडे साहेब, आदरणीय दुसऱ्या मंत्री रुपालीताई चाकणकर, माजी आमदार मोहनरावजी फड, राजेश दादा विटेकर, डॉक्टर केदार खटीक, बाळासाहेब जाधव, चंद्रकांत राठोड, निर्मलाताई विटेकर, जिजाबाई चंद्रकांत राठोड, लक्ष्मीकांत देशमुख, दशरथ पाटील सूर्यवंशी, सुभाष कदम, रोहन सामाले, माऊली सरकटे, ॲडव्होकेट श्रीकांत विटेकर, रंगनाथ सोळंके, ज्ञानेश्वर दातार, ॲडव्होकेट प्रज्ञा खोसरे, भावनाताई नकाते, वंदना खांडेभराड, माधवराव भोसले, रावसाहेब पाडुळे, दत्तात्रय भाडुळे, शिवाजी मावळे, शिवदास बिडगर आणि जमलेले शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे सर्व बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकारांनो, प्रथम मी धनंजय मुंडे साहेबांचं आणि रुपालीताईचं हात जोडून त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. पलीकडं माझी बहीण उभा आहे आणि इकडं भाव आहे आणि दोघांना निवडून आणण्याची जिम्मेदार कृषी मंत्र्याने घेतलेली आहे, धनंजय मुंडेने घेतली. बांधवांनो, मी प्रथम राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांचं अभिनंदन करणार आहे, कारण भाजपानं जागा राष्ट्रवादीला दिली पण राष्ट्रवादीने मला जागा दिली नाही, त्यामुळं तुमचं उपकार माझ्यावर जादा आहे. त्यामुळं राष्ट्रवादीच्या लोकांना मी सांगू इच्छितो, बारामतीत महादेव जानकरचं हेलिकॉप्टर लँड होणार आहे आणि बारामतीत नव्हे, आम्ही जिंकणार आहे. सुनेत्रा वहिनीसाठी जेवढी ताकद आहे माझ्या ते बळ लावून विजयाचा गुलाल बारामतीकरांना सुद्धा देणार आहे, हा आपल्याला मी शब्द देतो. बांधवांनो बांधवांनो आदरणीय मोदी साहेब, एकनाथ शिंदे साहेब, आत्ताच एकनाथ शिंदे साहेबांची सभा फार मोठी झाली पाथरीला, नंतर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या चौघांनीच मला दत्तक घेतले. पैसाही त्यांचा आणि मतही त्यांची, अशा दृष्टीने काम चालू. मुंडे साहेब, माजी खासदार देशमुख साहेब आहेत, त्यांच्या घरी मी काल भेटायला गेलो तर सुनेत्रा वहिनीचा फोन आलाय त्यांच्या वहिनीला, आणि त्यांनी मोहनराव फड काय सांगितलं, माझ्यावर जांगे अण्णा होते, त्यांची मिसेस आली आणि ओळायला लागल्या म्हणले, आत्ताच सुनेत्रा वहिनीचा फोन आलता की काय बी करा पण महादेव जानकरला निवडून आणा.
परत एका नगरसेवकाकडे गेलो, ते म्हणले दहा मिनिटापूर्वी अजितदादाचा फोन आलता, काय बी करा पण महादेव जानकरला निवडून आणा. बांधवांनो, आज मी एवढंच तुम्हाला सांगेन की मी इथं आलो विकासाच्या मुद्द्याचा अधिकार कुणाला आहे? राजेश विटेकरला. मला कलेक्टर ऑफिसला जाऊच लागत नाही. त्यामुळं निर्मलताईला मी सांगू इच्छितो की पहिलं माझं लगीन व्हायच्या अगोदर तुमच्या पोराचं दुसरं लगीन होईल. आता दोन तीन महिन्यात मुंडे साहेब आहेत, अजितदादा आहेत, देवेंद्र फडणवीस आहे, एकनाथ शिंदे आहे. मी जातो नाही तर मी काही जाणार नाही. मी आम्ही.